राम राम मंडळी. आजकाल बोलण्याची लई पंचायत झाली आहे आणि त्यातल्या त्यात राजकारणावरती बोलायला, एखाद्या नेत्यावरती टीका करायला दम लागतो, ही सध्याची सत्य परिस्थिती आहे. पण आजपर्यंत जे लोक दबक्या आवाजामध्ये दोन चार मित्रांमध्ये बोलत होते, त्याच गोष्टींची चर्चा आता उघडपणे व्हायला लागली आहे. आणि ज्याचा परिणाम म्हणजे कुणाल कामराने एकनाथ शिंदे, Narendra Modi, निर्मला सीतारामन यांच्यावरती केलेल्या टीकेनंतर मराठी लोकांनी त्याला एकदम डोक्यावरती घेतलेलं आहे, उघडपणे सपोर्ट त्याला करतायत. हेच सगळं तपासण्याकरता आपण आपल्या Bol Marathi या चॅनलवरती एक पोल केला होता. त्या पोलमध्ये तेरा हजार लोकांनी पार्टिसिपेट केलं होतं आणि तिथे शहाऐंशी टक्के लोकांचं मत असं होतं की Kunal Kamra जो बोललाय ते जबरदस्त होतं आणि त्याचं त्याने सध्या परिस्थितीचं योग्य चित्रण केलेलं आहे. आणि याच कारणामुळे त्याच्या ओरिजिनल व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन पाहाल तर जनतेनं त्याच्यावरती अक्षरशः पैशाचा पाऊस पाडलाय. लाखो रुपयांच्या देणग्या लोकांनी त्याला दिल्यात. कुणी डॉलरमध्ये पैसे देतंय, कुणी रुपीजमध्ये देतंय, कुणी युरोजमध्ये देतंय. याच्यातच काही लोकांनी कुणाल कामराचा मोबाईल नंबर लीक केलाय आणि त्यामुळे हजार लोक त्याला फोन करून शिव्या देखील घालतायत. पण कुणालनं त्यांना सनसनीत उत्तर दिलंय. तो म्हणतोय, मला उगाच फोन करून तुमचा वेळ वायाला घालू नका. एक तर तुमचा फोन थेट व्हॉइस मेलवरती जाईल आणि दुसरं म्हणजे ज्या गाण्यामुळे तुम्ही मला शिव्या देताय तेच गद्दार गाणं माझी कॉलर ट्यून म्हणून तुम्हाला ऐकायला भेटेल. होय, कुणाल कामरानं गद्दार नजर वो आहे ही त्याची कॉलर ट्यून लावून ठेवली आहे. म्हणजे जे लोक त्याला शिव्या द्यायला फोन करतायत त्यांना तेच गाणं परत कुणाल कामराला कॉल केल्यावरती ऐकावं लागतंय आणि Kunal Kamra काय फोन त्यांचा उचलत नाहीये. मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये भारतात स्टँडअप कॉमेडी एकदम फॉर्ममध्ये आली आहे आणि आजकालचं चित्र असं झालंय की राजकारणी लोक कॉमेडी करताय आणि कॉमेडियन गंभीर विषयांवरती टीका करतायत. तसं पाहायला गेलं तर Kunal Kamra हा आजकालचा कॉमेडियन नाहीये. वाद आणि Kunal Kamra यांचं घट्ट नातं आहे. दोन हजार सतरा पासूनच या वादाची सुरुवात झाली होती. मित्रांनो, एकनाथ शिंदेवरती जरी तो आत्ता बोलला असेल, पण त्याने याच्या अगोदर जेव्हा लोकांची Narendra Modi, अमित शहा यांचं नाव घ्यायची हिंमत होत नव्हती, सगळे पत्रकार, अभिनेते, उद्योगपती मोदींच्या मागे पुढे करत होते, त्यावेळेस कुणाल कामरानं नोटबंदीवरती टीका केली होती. मी त्यावेळेस जॉब करत होतो. ऑफिसवरून बसनं घरी जाताना मी त्याचा तो व्हिडिओ पाहिला आणि माझ्या शेजारच्या सीटवरती बसलेल्या काकानं माझ्याकडे असं पाहिलं जसं काही मी काहीतरी मोठा गुन्हाच केलाय. त्या व्हिडिओमध्ये त्याने सरकारवरती, मोदीवरती, अंबानीवरती आणि सियाचीनमध्ये आमचे जवान लढत आहेत या वाक्यावरती इतकी जबरदस्त कॉमेडी केली होती की तो व्हिडिओ पूर्ण देशभर व्हायरल झाला होता. पण मजा बघा, या व्हिडिओमुळे त्याला धमक्याही मिळाल्या आणि ज्या कारणामुळे त्याला मुंबईमधलं भाड्याचं घर खाली करावं लागलं. Kunal Kamra हा मूळचा मुंबईचाच. कुणाल कामराचा जन्म तीन ऑक्टोबरला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मुंबईमध्ये झाला. शाळा, कॉलेज वगैरे त्याने नीट पूर्ण केलं नाही. मुंबईच्या जय हिंद कॉलेजमध्ये कॉमर्स तो शिकत होता. पण दुसऱ्या वर्षातच त्याला कंटाळा आला आणि त्याने शिक्षणाला रामराम ठोकला आणि मग तो स्टँडअप कॉमेडीकडे वळाला. खरा वाद झाला जानेवारी दोन हजार वीस मध्ये. Kunal Kamra इंडिगोच्या फ्लाईटमध्ये बसला होता. तिथे त्याला दिसला अर्णब गोस्वामी, रिपब्लिक टीव्हीचा मालक. कुणालनं ठरवलं हा चान्स सोडायचा नाही. तिथे त्याने अर्णबला प्रश्नांचा भडीमार केला. तुम्ही रोहित वेमुलाच्या हत्येबद्दल का बोलत नाही? तू भित्रा आहेस का? तू कोणाला घाबरतोय का? असं त्याला डायरेक्ट बोलला. एरवी टीव्हीवरती तोंड फाडणारा, आरडाओरडा करणारा अर्णब कानामध्ये इयरफोन टाकून शांत बसला. कुणालच्या एकाही प्रश्नाला त्याने उत्तर दिलं नाही. पण कुणाल कामराने हा व्हिडिओ ट्विटरवरती पोस्ट केला आणि मग काय, इंडिगो एअरलाइन्सनं त्याला सहा महिन्यांसाठी फ्लाईटमध्ये बॅन केलं. एअर इंडियानं तर कायमचं बॅन केलं. एवढंच नाही तर सरकारच्या एव्हिएशन मिनिस्टरनं सांगितलं सगळ्या एअरलाइन्सनी याला बॅन करावं. स्पाइस जेट, गो एअरनं देखील त्याला बॅन केलं. पण मजा बघा, कुणालनं इंडिगोला लीगल नोटीस पाठवली. तो इंडिगो विरुद्ध कोर्टात गेला, पंचवीस लाखाची भरपाई मागितली. नंतर सगळ्या कंपन्यांनी बंदी मागे घेतली आणि तो आता विमानानेच प्रवास करतोय. म्हणजे काय, हा माणूस कधीच झुकत नाही आणि त्याला घाबरून काहीच होणार नाही. परंतु शिंदे गटाला हे हळूहळू कळतंय. कुणालला राजकीय विनोद करायला आवडतात. भारतात स्टँडअप कॉमेडीमध्ये राजकारणावरती बोलणारे फार कमी लोक उरलेत, जवळपास नाहीतच असं म्हणावं लागेल. त्यामुळे कुणालचा चाहता वर्ग खूप मोठा आहे, पण त्याच राजकीय विनोदामुळे तो नेहमी वादात देखील अडकतो. अजून एक किस्सा घडला होता नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये, जेव्हा अर्णब गोस्वामीला एका आत्महत्येच्या प्रकरणात सुप्रीम कोर्टानं जामीन दिला. कुणालला हे पटलं नाही, त्याने सुप्रीम कोर्टावरच टीका केली. हा कोर्ट फक्त मोठ्या लोकांचा आहे असं काहीसं त्याने यावेळी म्हटलं होतं. त्यावेळेचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांची तुलना त्याने फ्लाईट अटेंडंटशी केली. मग काय, आठ लोकांनी त्याच्या विरुद्ध कॉन्टेम्प्ट ऑफ कोर्टचा केस दाखल केली होती. पण कुणालनं त्यावेळी देखील माफी मागितली नाही. उलट तो म्हटला, हा माझा हक्क आहे आणि मी असंच बोलणार.
दोन हजार पंचवीस पर्यंत या खटल्याचा अजूनही निकाल लागलेला नाही. कुणाल म्हणतो, डिमॉनिटायझेशन, जम्मू काश्मीरचा विशेष दर्जा, इलेक्ट्रॉनिक्स बॉन्ड यासारखे मोठे मोठे प्रश्न कोर्टात पडून आहेत आणि माझ्यासारख्या छोट्या गोष्टींवरती कोर्टानं वेळ का घालवावा? या प्रकरणात देखील तो ताठच राहिला, माफी मागितली नाही. पुढे दोन हजार तेवीस मध्ये डी वाय चंद्रचूड यांनी स्वतःला या खटल्यातून बाजूला केलं आणि ते निवृत्त देखील झाले. त्यामुळे हे प्रकरण आता सध्या कुठे आहे हे कोणालाच ठाऊक नाही. आता ह्या एकनाथ शिंदेच्या ताज्या प्रकरणात देखील कुणाल म्हणतोय, मी पोलिसांना आणि कोर्टाला मदत करायला तयार आहे, पण समान वागणूक हवी असं तो म्हणाला. मी या जमावाला घाबरत नाही आणि माफी मागणार नाही. त्याला असंही म्हणायचंय की ज्या गोष्टी मी बोलतोय त्या काही वर्षांपूर्वी अजित पवारांनी देखील शिंदेबद्दल बोलल्या होत्या.
गद्दारी करून पन्नास खोके एकदम ओके. बारक्या शेमड्या पोरालाही कळायला लागले पन्नास खोके एकदम ओके. तुमच्या इथं तर ते वाय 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 करावं लागलं सायरन की लोक म्हणतात तो पन्नास खोकेवाला चाललाय, तो गद्दार चाललाय. मी म्हणत नाही, लोक म्हणतायत.
जेव्हा एखादा नेता विरोधात असतो तेव्हा तो काहीही बोलतो, पण तोच नेता आपल्या बाजूला आला की सगळं विसरून जातो.
अशा जर मागच्या गोष्टी कुणी कुणी काय काय बोललं त्या त्यावेळेस ती ती व्यक्ती कुठल्या पक्षात आहे आणि काय आहे ह्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारची वक्तव्य त्या ठिकाणी केली जातात. पक्षाची भूमिका बजावत असताना ते वक्तव्य बरोबर होतं, आज ते वक्तव्य बरोबर नाही. समजलं?
मग सामान्य जनतेला वेगळं का ठरवलं जातं? माझा विनोद का विनोद म्हणून घेतला जात नाही? का फक्त अपमान झाल्याचं नाटक हे लोक करतायत, असा सवाल तो विचारतोय. शिंदे प्रकरणामध्ये कुणाल कामरानं ठामपणे सांगितलंय की मी कोणत्याही वादाला घाबरत नाही आणि हा वाद थांबावा म्हणून मी लपून देखील बसणार नाही. सध्याची परिस्थिती अशी आहे की वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये भारत एकशे ऐंशी पैकी एकशे एकोणसाठव्या क्रमांकावरती आहे आणि तिथे कुणाल कामरासारखे लोक महत्वाचे आहेत, कारण ते लोक बोलतात, स्टँड घेतात आणि आपली बाजू पटवून देखील सांगतात, लोकांना जाग करण्याचं काम करतात. धक्कादायक म्हणजे याच प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये भारताची रँकिंग पाकिस्तान, श्रीलंका, तुर्की यासारख्या देशांपेक्षाही खाली आहे आणि हे आपल्या लोकशाहीसाठी चिंतेचं कारण आहे. म्हणजे पाकिस्तानमध्ये भारतापेक्षा पत्रकारांची अवस्था चांगली आहे हेच म्हणावं लागेल. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल ती काय वाटतं? कुणाल कामरावरती तुमचं काय मत आहे? त्याने शिंदेंवरती केलेली कविता योग्य आहे का? शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जे काही तोडफोड त्याच्या स्टुडिओची केली ती बरोबर होती का? हे देखील मला कमेंटमध्ये सांगा. आणि या सगळ्या प्रकरणावरती तुमचं काय मत आहे मला ऐकायला नक्कीच आवडेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि Bol Marathi चॅनलला इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती देखील लाईक करा. आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावरती. तोपर्यंत जय महाराष्ट्र.